नितीन गडकरी हे भाजपा अधिवेशनाला अनुपस्थित आहेत. प्रकृती अस्वस्थतेमुळे गडकरी अनुपस्थित आहेत. नितीन गडकरी हे भाजपा अधिवेशनाला आलेले नाहीत. गडकरी यांनी ट्विटद्वारे या संदर्भात माहिती दिली आहे. त्यांची प्रकृती ही ठीक नाहीये, त्याच्यामुळे गडकरी हे भाजपाच्या अधिवेशनाला अनुपस्थित आहेत. Pune येथे आयोजित भाजपा अधिवेशनाला नितीन गडकरी हे अनुपस्थित आहेत. नितीन गडकरी यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. Pune येथे आयोजित भाजपा महाराष्ट्र प्रदेश अधिवेशनाला प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे आज उपस्थित राहू शकणार नाही, याबद्दल सर्व कार्यकर्त्यांप्रती दिलगिरी व्यक्त करत आहे. अधिवेशनासाठी आज उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना आपल्या शुभेच्छा. या अधिवेशनातून प्रेरणा घेऊन आपण नव्या ऊर्जेने पक्षाच्या मजबूतीसाठी कार्य कराल हा विश्वास आहे, असं नितीन गडकरी यांनी ट्विट केलेलं आहे.